मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महाराष्ट्रातील महिलांना 1500 रुपये महिना मिळणार आहे. हे तर सर्वच जण सांगताय, पण हे कोणीच सांगत नाही की या योजनेसाठी अर्ज कसा करावा, कुठे करावा, पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणते लागतील, अर्ज कधीपासून सुरू होतील, शेवटची तारीख काय आहे, हप्ता कधी मिळणार आहे, अशी A to Z माहिती समजून या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल, नाहीतर तुम्ही नंतर सांगणार की अर्धवट माहिती दिली. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेबद्दल ज्या नवीन अपडेट येतील त्या तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे आणि याचा शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा 28 जून 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आता यासाठी कोण लाभार्थी राहणार आहे, कोणत्या महिला लाभार्थी राहणार आहेत ते पाहूया. या योजनेसाठी लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील कमीत कमी 21 वय ते जास्तीत जास्त 60 या वर्ष वयोगटातील महिला पात्र राहणार आहेत. महिला विवाहित असायला पाहिजे, लक्षात ठेवा, विवाहित. त्यानंतर विधवा असेल, लग्न झाल्यानंतर विधवा झाली असेल महिला किंवा घटस्फोटित महिला असेल, परित्यक्ता महिला असेल आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकते. आता यासाठी पात्रता काय राहणार आहे ते पाहून घेऊया. तर लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असायला पाहिजे. राज्यातील विवाहित, लक्षात ठेवा, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला अर्ज करू शकते. त्याचबरोबर किमान वयाची अट दिलेली आहे 21 वर्ष आणि कमाल वयाची अट 60 वर्ष, म्हणजे कमीत कमी 21 वर्ष ते जास्तीत जास्त 60 वर्ष वयोगटातील महिला इथे अर्ज करू शकता. तर लाभार्थी महिलेचे बँकेत खाते असायला पाहिजे आणि ते आधार कार्डला लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर लाभार्थी महिलाचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, लक्षात ठेवा. आता या योजनेमार्फत लाभ कसा मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, तर दर महिन्याला पात्र असलेल्या महिलांना येथे 1500 रुपये दिले जाणार आहेत आणि हे 1500 रुपये तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. डायरेक्ट बेनिफिट म्हणजे DBTद्वारे हे पैसे डायरेक्ट केंद्र सरकारमार्फत पात्र महिलेच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे तुमचं बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. आणि ते कसं चेक करायचं, व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स करा, मी तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा घेऊन येऊ की आधार कार्डला बँक खाते लिंक आहे की नाही ते मोबाईलमधून कसं चेक करायचं. त्यानंतर आता कागदपत्रे काय लागणार आहेत ते पाहूया. तर सदर योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर येथे महिलांकडे आधार कार्ड असायला पाहिजे, त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट किंवा तर हे नसेल तर महिलांचा जन्म दाखला इथे लागणार आहे. तर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर लवकर काढायला टाकून द्या. त्याचबरोबर येथे तुमच्याकडे तहसीलदारचा उत्पन्न दाखला तो 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा, लक्षात ठेवा. त्यानंतर बँकेचे खाते तुमच्याकडे असायला पाहिजे, त्याचं पासबुक, त्याची छायांकित प्रत तुम्हाला लागेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो लागतील.
रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी व शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र तुम्हाला लागणार आहे. हे हमीपत्र लवकरच तुम्हाला उपलब्ध केले जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्ट चॅनलवरती. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेले आहे. त्यानंतर आता या योजनेसाठी अपात्र कोण राहणार आहे ते पण समजून घेऊया. आता या योजनेसाठी कोण अपात्र राहणार आहे ते पाहूया. तर याच्यामध्ये ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल असे लाभार्थी असे महिला येथे पात्र राहणार नाहीत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे ते सुद्धा येथे पात्र राहणार नाहीत. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात काम करत आहेत ते सुद्धा येथे पात्र राहणार नाहीत. तसेच सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या एखाद्या अशा योजनेचा लाभ घेतला आहे ज्यांना कमीत कमी येथे 1500 रुपये मिळतात त्यांनासुद्धा येथे लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार खासदार आहेत त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्यांनासुद्धा येथे लाभ मिळणार नाही, पण ट्रॅक्टर वगळून दिलेलं आहे. लक्षात ठेवा, ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला लाभ मिळेल, पण ट्रॅक्टर वगळून इतर कोणतंही चारचाकी वाहन असेल आणि ते तुमच्या नावावर त्याची नोंदणी केलेली असेल तर येथे तुम्हाला लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर आता निवड कशा पद्धतीने होणार आहे ते पाहून घेऊया. आता येथे लाभार्थ्याची निवड कशी होईल तर ते पाहूया. तर लाभार्थी जर ग्रामीण भागाचा असेल तर लाभार्थ्याला येथे ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. हा ऑनलाईन अर्ज अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकाकडे तुम्ही करू शकता. त्यानंतर याची पडताळणी केली जाईल. अर्ज पडताळणी ही संबंधित जिल्हा व महिला बालविकास अधिकाऱ्याकडे केले जाणार आहे आणि त्याची जी अंतिम मंजुरी आहे तर ती संबंधित जिल्हाधिकारी हे करतील, लक्षात ठेवा. त्याचबरोबर आता अर्ज कसा करावा ते सर्वात महत्त्वाचं आहे, ते पाहून घेऊया. आता येथे अर्ज करण्याची प्रक्रिया देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी एक ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात येईल, मोबाईल ॲप तयार करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर हा अर्ज तुम्ही सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरू शकता. तसेच जर ॲप तयार करण्यात येणार आहे, वेबसाईट तयार करणार आहे तर तुम्ही स्वतःसुद्धा हा अर्ज करू शकता. पण यासाठी अजून वेबसाईट तयार झालेली नाही, लवकरच वेबसाईट तयार होणार आहे आणि वेबसाईट तयार झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज तुम्ही घरबसल्या मोबाईलमधून कसा भरू शकता, जर तो भरता येईल तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा. त्याचबरोबर येथे दिलेलं आहे, पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर महिला अर्ज करण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात दिली जाणार आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये दिले जाणार आहे, ग्रामपंचायत वार्ड सेतू केंद्रामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य राहणार आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करण्यासाठी एक रुपयाही येथे कोणालाही द्यायची गरज राहणार नाही आहे. आणि जर कोणी मागत असेल तर हा GR त्यांना दाखवायचा आहे. हा या GRची PDF आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्टली computerworldcenter.com असं गुगलमध्ये सर्च करून या वेबसाईटवरती येऊ शकता.
तसेच सर्वात महत्त्वाचं, अर्ज करत असताना स्वतः महिला येथे उपस्थित राहायला पाहिजे. त्यानंतर महिलेचा येथे फोटो काढला जाणार आहे, KYC केली जाणार आहे आणि यासाठी सर्वात महत्त्वाचे 2 डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे आणि स्वतःचे आधार कार्ड. आणि रेशन कार्डमध्ये अर्जदार महिलेचं नाव असणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव नसेल तर ते आता रेशन कार्डमध्ये टाकून घ्या. आणि अशी बी परिस्थिती असेल की तुमचं ऑनलाईनला नाव दाखवतो परंतु रेशन कार्डमध्ये नाव नाही आहे तरी चालणार आहे. तुम्ही ऑनलाईन रेशन कार्डची प्रिंट काढून घ्या आणि तीसुद्धा दाखवू शकता किंवा रेशन कार्डमध्ये तुमचं नाव तहसील कार्यालयामध्ये जाऊन लिहून घ्या, ते लगेच होत असतं. त्यानंतर आता वेबसाईट कोणती आहे, तर यासाठी अजून वेबसाईट तयार झालेली नाही, लवकरच तयार होणार आहे वेबसाईट आणि ॲप. ती वेबसाईट जर जारी झाली तर मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यामुळे तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर फॉलो करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इंस्टाग्रामचे लिंक मिळून जाईल. वेळोवेळी मी तुमच्यासाठी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. आता याची निवड यादी कधी लागणार आहे ते पाहून घेऊया. तर तात्पुरती यादीचे प्रकाशन येथे दिलेले आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जाची तात्पुरती यादी पोर्टलवर आणि ॲपवर म्हणजे वेबसाईटवर आणि ॲपवर जारी केली जाईल. तसेच प्रत ही अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत याच्या फलकावर सुद्धा लावण्यात येणार आहे. यासाठी आधी ऑनलाईन अर्ज केले जातील, त्याची पडताळणी केली जाईल आणि काहीच दिवसात लगेच याची तात्पुरती निवड यादी लावण्यात येणार आहे. त्यानंतर परत येथे दिलेलं आहे की अपेक्षाची पावती म्हणजेच या तात्पुरत्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव आलं नाही किंवा तुम्हाला काही तक्रार करायची आहे तर ती तक्रार तुम्ही दिनांकापासून 5 दिवसाच्या आत करू शकता आणि त्या तक्रारींचे निराकरण झाल्यानंतर मग नंतर येथे अंतिम यादी म्हणजे शेवटची यादी जी फायनल यादी असेल ती लावण्यात येईल आणि ही यादीसुद्धा येथे ऑनलाईन पद्धतीने पोर्टलवरती, ॲपवरती, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर, सेतू केंद्रावर लावण्यात येणार आहे. त्यानंतर येथे या GRमध्ये आता काही टाईम टेबल देण्यात आलेला आहे, तर तो टाईम टेबलसुद्धा आपण पाहून घेऊया. तर मला तरी वाटतं माझ्या मते हा टाईम टेबल चेंज होऊ शकतो नंतर, आणि जर चेंज झाला तर त्याबद्दलसुद्धा मी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या इंस्टाग्राम पेजवरती व्हिडिओ घेऊन येऊ. तर येथे देण्यात आलेल्या माहितीनुसार अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख म्हणजेच अर्ज सुरू होण्याची तारीख 1 जुलै, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै, म्हणजे 15 दिवस दिलेले आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्रातील महिला जर येथे फॉर्म भरतील तर 15 दिवसात फॉर्म भरले जाणार नाहीत. आणि 28 जूनला या योजनेची अंमलबजावणी झालेली आहे आणि 1 जुलैला फॉर्म सुरू होणार आहेत. तर एवढ्या वेळेत वेबसाईट आणि ॲप तयार होत नसतं, लक्षात ठेवा. तर फॉर्म लेटसुद्धा सुरू होऊ शकता असं मला वाटतंय. आणि जर यांची पूर्वतयारी असेल, यांनी आधीपासूनच वेबसाईट आणि ॲप तयार केलेलं असेल तर 1 जुलैपासून फॉर्म सुरू होऊन जातील. त्यानंतर येथे तात्पुरती यादी येथे 16 जुलै रोजी लागेल असं इथे म्हटलेलं आहे GRमध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काही तक्रार करायची असेल तर तुम्ही 16 ते 20 जुलै दरम्यान तक्रार करू शकता. यांचा ईमेल ID आणि तक्रार निवारणासाठी मोबाईल नंबर पण येते ते नंतर देतील. त्याचबरोबर हरकत निराकरणाचा जो कालावधी असेल तो 21 ते 30 जुलै असणार आहे. अंतिम यादी 1 ऑगस्ट रोजी लागेल. लाभार्थ्याचे बँकमध्ये eKYC करणे 10 ऑगस्टपर्यंत चालेल. 1 तर 10 ऑगस्ट आणि तुम्ही आधी जरी KYC करून घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण म्हणजेच 14 ऑगस्ट 2024 रोजी पहिला हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल असं येथे GRमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला येथे हप्ता हा पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती येथे दिलेली आहे. आणि आता मला तरी वाटतं की मी तुम्हाला या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे, लक्षात ठेवा. तर तुमच्या अजून काही शंका असतील तर तुम्ही निसंकोचपणे कमेंट करू शकता, मी तुम्हाला नक्की नक्की येथे उत्तर देणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आली असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट पाहिजे असतील आणि या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, पुढे या योजनेबद्दल काही बदल झाले तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. त्यामुळे अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, तेथे सुद्धा मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमाने अपडेट देत असतो. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.